अहो मंडळी, जर तुम्ही खलबत्ता आणलाय नवीन तर घाबरायचं कशाला. ह्याला आहे ना अशी खर असते. मग आपण काय करायचं, पहिल्यांदा त्याला स्वच्छ पाण्याने असं धुवून काढायचं. दगडाचे कण असतात ते सगळे निघून जातात त्याच्यातून. की आपण पुन्हा त्याच्यामध्ये थोडे भिजवलेले तांदूळ, अगदी थोडे एक दोन चमचे तांदूळ त्याच्यामध्ये आपण वाटणार आहोत, जेणेकरून ते दगडाची काही कण असतील, खस असेल ते सगळं काही निघून जातं वाटल्यावरती. ते पूर्ण असं वाटून घ्यायचं बारीक करून. ते वाटून झालं आपण त्यानेच हे सगळं स्वच्छ असं परत एकदा चोळून घ्यायचं त्याच तांदळाने, की त्या दगडाचे कण खस काय असेल ते सगळं निघून जातं. पूर्ण आतून बाहेरून सगळीकडून ते तांदूळ असे चोळून काढायचे. छान असं रगडून रगडून त्याला घासून काढायचे की त्या तांदळात गव्हाचे जे काही कण असतील ते निघून जातील सगळेच. पुन्हा एकदा पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून काढायचे. पूर्ण धुवून स्वच्छ करून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि मग हे हळद आणि तेलचं मिश्रण त्याला पूर्ण असं लावून घ्यायचं, पूर्ण चोळून घ्यायचं असं आतून बाहेरून पूर्ण असं हे मिश्रण तेलाचं हळदीचं त्याला चोळून घ्यायचं म्हणजे. आणि मग हे एक चोवीस तास असंच त्याला ठेवून द्यायचं. मग हे वापरायला सुरुवात करायची. पुन्हा त्याच्यात काहीतरी थोडंसं वाटायचं, पूर्ण दोन्ही ह्याला खल आणि बत्ता दोन्हीला पण.